ए रश्मी.
काय?
अगं उठ ना, किती वेळ झोपेल झोपेल राहते असं? उठ, उठलं की जरा फ्रेश वाटते. जा खाली, हातपाय वगैरे धुऊ जा, काही चहा घे पेत असेल तर पे जा, थोडं बरं वाटते. मी आणू का साखर पाणी करून आणू का? नाही तर थकल्यासारखं वाटू राहिलं का?
हो ना, खूप थकल्यासारखं वाटून राहिलं मला. असं गरम गरम होत आहे डोळ्यातून, गरम गरम होत आहे, पायात गरम गरम होत आहे, असं वाटते ऊनच लागलं का?
तुला म्हणतो ना, रिकाम तिकडे हिंडत नको जात जाऊ. त्या पार्लर जाऊ जाऊ बसता दोन दोन दिवस भर उन्हात. काय काम असते हो? हा, आता ऊन लागलं असेल ना, बसा त्या फालतूच्या गोळ्या खात. अन काय केलं तर पार्लरात जाऊन कोणता तोंड चमकून आली?
बोलू नका बरं, नेहमी बोलतच राहता निरा. बरं बरं वाटत नाही तरी बोलतातच.
बोलतच राहता मला, तसं ऐकत कोण नाही. काय काम होतं तुला पार्लरात जायचं? अन किती ऊन झालं होतं त्या दिवशी घरी आल्या तर लागलं असेल तेच ऊन.
4 दिवस झाले ना, 4 दिवसानंतर लागत असते का? जा तुम्ही तिकडे, तुमचं काम असेल काही तर. कोणाचं काही दुखते ते विचारणं नाही, फक्त स्वतःच लावणं. डॉक्टर आहे का काय मी? <laughs> बाई रश्मी, आ रवी.
माय बाई, का वजनच राहिलात का? खाली येत नाही का? माय रवी घरी येतील, माहित नाही का आत्या आली म्हणून? आ ओझं खाली या का काही?
हा नाही बाई, ते माहित नाही काही. हा, तो आला ना वदरच आहे तो, खाली आलेच नाही. रश्मी आज आले नाही तर रश्मी वदर गिदर नाही राहत ना सुना, मग ती खालीच बसतात दिवसभर. हो. <laughs> रश्मी निजली का बाई?
कोण आलो?
काय माहिती, जाऊ द्या, कोणी असेल तर सांगून द्या रश्मी झोपली म्हणून. मम्मी आणून राहिला वाटते कोणाला. मी उठत नाही आता, मला खूप कसं तरी होऊन राहिलं.
अरे आत्या, कधी आली?
कधी आली काय, कधी आली? तुला काय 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 तेवढं चव नसते का? हा? घरात कोण आलं कोण गेलं? हा माय बाई, कवा उठून गिटून बसायचे कष्ट घेता काय? हा?
<laughs> बाई रश्मी, काय झालं, कोण निजेला रे? रश्मी, आत्या आली बाई, उठ. हो मम्मी, आत्या या ना, बसा ना. या आत्या बसा.
माय बाई, निज माय निज, लय कष्ट घेतले त्या उठून बसायचे. काही संस्कार गिंस्कार काही रीती रिवाज शिकवले नाहीत वाटत बा माय बापानं. घरी आलं कोणी तर पाया लागाव का काही साजरी म्हणतो या बसा. आ? म्हणा खाली उतर ना, एवढं का त्याच्यानं उतरल्या जात नाही का खाली? माय बाई लय नाजूक आहे वाटते.
नाही आत्या, बसा ना, या पा लागतो आत्या.
लाग लाग वाग जरशी खाली वाकवल्या जात नाही.
आत्या ये ना, ये बस.
माय मा बाबू किती सोकलाव. हा अर्धाही नाही राहिला, लगन लाठी नाही लागलं बापा तुले. काही तब्येत सुधरून नाही राहिली, काय नाही, रवाहून राहिला. बायको चालली तिकडे फुटत आणि तुला काय खायला देत नाही वाटते साजरी ते. हा? किती तब्येत कशी झाली तब्येत वहिनी? कशी झाली रवीची तब्येत? किती लोड झाला? हा लगन लाठी नाही लागलं बाई याले. का रे बाबू, हा? जेवण घेऊन साजरं करत नाहीस का रे? हा? काम काम धंदा धंदा, हा निरा निरा बिझनेसच्या तिकडे लक्ष असते वाटते नाही? तब्येतीच्या अंगावर लक्ष दे. किती लोड झाला हा? लग्नाच्या आधी काय तल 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 दिशी पोरग. हा सोकलं बाई निरा.
हा सोकला भासा, आत्याला चष्मा द्यायला लागते मला ते भिंगाचा. लग्न झालं तेव्हा सुधारला म्हणा, सोकला तर नाही. <laughs> नाही बाई, लोळ नाही झाला, तसाच आहे तो, काही पहिलीपासून काही जाळा नाही. <laughs>
कधी आली आत्या? कोणा संग आली? फोन नाही केला नाही तर म्हणजे सहज आली भेटीले?
नाही तर का काही कारणच पाहिजे काय? हा? आता तुम्ही झालेले मोठे मोठे, तुम्हाला काही याद नाही येत आत्याची. म्हणलं चला आपणच जा, भावाची भेटीले भाषेचे भेटीले मन होते. तुम्हाला नाही येत याद, पण मला येते ना. सरकी शिरी एसटीत बसली आणि चालली आली. लक्ष्मण म्हणे मी नेऊन देतो, पण मी आणला राहू दे, जातो मी, मला का जाता नाही येत.
हो हो का, असं बरं नाही, बरं झालं ना, बरं झालं आली तर.
हा ना बाप्पा, मी आले आणि तो पप्पा घरी नाही, तो पप्पा जायला आहे कुठे. मा भावाले का नाही मरेलो कामच सांगता का रे? हा काही आराम गिराम मा भावाले? हा? जन्मभर मा भावानं निरा दगदग दगदग मेहनत, अर्धा घास त्याच्या खाल्ला घास अंगी नाही लागला. एवढा पैसा कमावून ठेवला तुमच्यासाठी, दोन दोन फॅक्टऱ्या तयार केल्या, एवढी मोठी पारापटी जमा केली. आता म्हातारपणात जर सुख त्याले काही आराम अजूनही निरा धावायलाच लावता.
बाई रश्मी, स्वयंपाकातला आज काहीच नाही उरेल नाही. आत्या जेवतील ना आता? काही पाहा लागत होता स्वयंपाकाच्या अंग. हो मम्मी, करते ना. काय झालं, तुझी तब्येत नाही का बरोबर? नाही ना मम्मी, मला ना खूपच थकल्यासारखं होते, असं गरम गरम होत आहे सगळं, डोळ्यात गरम गरम होते, हातापायात गरम गरम, कसं तरी होऊन राहिलं, जीव घाबरून राहिला, असं पोट थोडंसं दुखते बसते दुखते बसते, ऊन लागल्यासारखंच होऊन राहिलं. अ बाई, ताप गिप आला का? ऊन लागलं असेल बाई, तू ऐकत नाहीस ना. तू काल दुपारी 2 वाजता वदर गेलती कपडे आणायले. हा तुला म्हटलं नाही की जाऊ नको, पण तू ऐकणारी होईस काय? तू ऊनच लागलं असेल तुले, चप्पल नाही पायात, कानाले नाही, लहान 2 वाजता ऊन होतं का काल? ऊन लागलं असेल. चल डवना भिजू घालतो मग मी तुला डवना देतो, ऊन उतरते त्यांना भातच, लिंबू पाणी पे.
काय झालं बा?
काय नाही, ऊन लागल्यासारखं वाटते म्हणते. हा, काल दुपारी वदर गेलती ते उन्हाची, ऊन गिन लागले असेल तिले. तेच म्हटलं, म्हटलं डवना भिजू घालतो, साखर पाणी करून देतो ते, म्हटलं ऊन जसं उतरते संध्याकाळी तिला थंडा पाण्यानं अंग घालायला लावीन आणि चंदन लावून देईन साऱ्या डोक्याले हातापायाले, ऊन उतरते मग. हा.
माय बाई, मग काय झालं बाय? आता उन्हाच्या वावरात असतात, आमच्या इकडे तर काळा फणा असणं चालू आहे, एवढं नाही वहिनी डोक्यावर घ्या लागत. माय बाय बाय बाय, वदर गेली तर ऊन लागलं लागलं, मग काय तिला का करता येत नाही का? जायवा सकाळ पाणी कर आणि वाळ मला ताट काही आहे का स्वयंपाक गिपाक?
करतो ना आता.
आता स्वयंपाक तुमचा केला नव्हता का? माय एक पाहुणा जेवीन असे स्वयंपाक उरत नाही का हो तुमच्या घरी? माय बाई, यांना लक्ष्मी नांदत नाही. दौडीत स्वयंपाक होई, दोन पाहुणे जेवतीन असा उरला पाहिजे. मग हे काय माय बाई, खाऊन घ्या आणि दौडी रिकामी. एक पाहुणा आला तर सपादत नाही.
नाही बाई, रोजच असते ते, आजच जरसक झालं बराबर <laughs> त्याच्या, नाही तर रोज स्वयंपाक असते का पटेल नसते असा नाही. चला, मीच करतो न जेवू आपण, चला.
तुम्ही का? ए, तुमची सून काय करते? जाय वा, स्वयंपाक कर. अजून सासूले स्वयंपाक करायला लावता, सासऱ्याले कामावर पाठवता. धन्य माय बाई. जाय बाई, साजरी भाजी कर, काही पोया कर, काही वरण भात गिरण भात करत नको बसू. मला काही एवढं हे नाही. एखादी कोशिंबीर करतो साजरी, दही ताक असेल काही तर मठ्ठा कर. उन्हाचा मठ्ठा गिठ्ठा पेला की जरा बरं वाटते, जीवाला शांतता भेटते. जाय बा पोरी, कर भर भर, भूकही लागली. सकून माई सून म्हणे जेवून जाते बाई, पण म्हणलं नाही, राहू दे, आता भावाच्या घरी चालली न काय जेवून जाऊ, राहू दे. साजरं लागत नाही ना वहिनी, आपलं मग उघडं पडते ना पतीला. ते म्हणत होती भावाच्या घरी गेली तरी जेवून गेली बुडी घरून. गर्द्या गावात सांगते माई सून. मग काय म्हणलं, नाही हो माई बाई, मी गेल्या गेल्या माझ्या भावाच्या सुना माई भावजय स्वयंपाकाला लागतात म्हटलं. हं, मग त्याला माहितच होते म्हटलं मी आली की. हो, करा पोरी, तोंडाच पाहत माय आमचं पोटात कावळे लावून राहिले ना, भले ठस दिसते नाही वहिनी? काही कामाची गोट नाही आहे ना. <laughs> मले पान बेल फुलवा धंद्या गिंदेले काही कामात नाही वाटते. <laughs> दिसूनच राहिली थंडा मसाला. पण सकाळची उभीच्या उभीच आहे ठोम्यासारखी मा तोंड पायात. मा सुना नाही तर हा मा पुढे टर लांबतात, मा डोळ्याला भेतात मग. फक्त म्या मन असं बदरच पा मा सुनीच्या अंग सून उभी नाही राहत पुढे. हो, आपला धाकच तसा आहे. हे तर माय बाई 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 हालतही नाही जागेवर अठ्ठर.
हो, करते ना बाई. रश्मी थांब, राहू दे. मी मोहिनीला सांगतो. जाय, आण टाक, तू आराम कर. नाही मम्मी, करते मी.
वहिनी, करू द्या ना, हिडगावतात ह्या आजकालच्या पोरी. केले तर माय बाई पहिल्या दिवसापासून बेड रेस्ट पाहिजे. तेल तर वाटे गादीच्या खाली पाय नाही द्यावा असा. हेच माय होऊन राहिले, आम्ही तर झालोच नाही, आमच्या बायातूनच पडले. येईल तर माय बाई पहिल्या दिवसापासून बेड रेस्ट आणि आराम आणि खायला नाना प्रकारचा चवना. माय बाई येईले डोळे लागतात खायचे. आपल्याला होतं का काही? हा? मग आपल्या लेकरं नाही झाले काय हिडगावनं जास्तीचं? करू द्या घरचे तर.
मम्मी, ह्या आत्या जरा जास्तच बोलतात असं वाटत नाही का तुम्हाला? बाई, आरामशीर बोल तू, मोठे आहेत त्या. म्हणलं एखादे शब्द तर काय वाया चाललं? मग काय म्हणलं ते ना? काय नाही म्हणलं. स्वभाव असते बाई एखाद्याचा, कोणाचा स्वभाव असते फटकळ. मग काय झालं? स्वभावच आहे त्या बाईचा तसा, जाऊ दे. त्या काय तसं मनानं खराब नाही तो. तुला काय राग करतात त्या? त्या आत्या माझा रागच करतात. मम्मी, तुम्हाला माहिती आहे ना मी मुद्दामून झोपते का? मला खरंच कसं तरी वाटत होतं. तुम्ही ते ते हे दिलं ना, तो दवना दिला, ते थोडं सरबत गिरबत घेतलं तर मला बरं वाटलं. थंड पाण्यात पाय ठेवले तर, नाहीतर कसंच्या कसंच होत होतं, मळमळी होत होती आणि हेच होत होतं. म्हणून मी झोपली ना, मुद्दामून थोडी झोपली. आणि त्या आत्या आल्या तर मला काय माहिती त्या फोन करून नाही आल्या काही नाही. फोन करून आल्या असत्या तर मी आरतीचं ताट घेऊन उभी राहिली असती गेटमध्ये स्वागत करायला.
अव माय बाई, तुला काय राग करतात त्या मुखी रायवर तू अशी जराशी आरामशीर बोल बरं. पाचीच्या दिवशी का तुला माय नका नळल्यात का बेलनं घातलं होतं का काय सांगा तो वाल्या एवढ्या जोरात बोलतो. आरामशीर बोल जराशी, ऐकीन गिकीन ना ते बाई. फालतू तुफानाची माय राहते, उगाच तुफान घेते मुकाट्यानं राय माय बाई. हा आले 4 दिवस सुखानं राहू दे आणि जाऊ दे. डोक्षाला डोकसं लावू नको, मा डोकसं काहीच खाऊ नको माय बाई. तुला मी आधीच सांगून राहिली, त्या बाईच्या काही नांदी लागू नको. अ मम्मी, पण तुम्ही एवढे भेटा का त्यांना? आपल्याला कुठे त्यांच्याकडे मागायला जायला लागते? आ ते आपल्याकडे पाहुणे आल्या ना, मग त्यांनी व्यवस्थित राहायला पाहिजे ना. त्या कशा करून राहिल्या पाहिलं ना, पाहिलं ना? काय नाही करत ना मग कशा करून राहिल्या, कशा करून, तशाच असतात बाया. तुले सासू लय सोपी भेटली म्हणून तुले काही अजून कायदे कानून माहित नाही. अशाच असतात बाया कायदे कानून वाल्या. आ नाही ना मम्मी, टम्मी टम्मी काही करू नको. चल होय मुकाट्यानं अंदर. हा मग ऊन लागलो तर आता उन्हात उभी राहतं काय? चल माय बाई, अति येऊन काय करून राहिला फुसफुस दोघे सासू ना. हा मी बसली माय तो ती एकलीच. <laughs> अहो बाई काही नाही, काय करून राहिले ते काही नाही. चला ना, उन्हाचे काय राहिले माय पाय चप्पल नाही पाहिजे ती ना बाई.
मला उन्हाची सवय नाही.
तुमच्या घरी ऊन येत नाही का? तुमच्या इकडे ऊन तपत नाही? मुकी रे, जाय जाय जाय. तू तू काय करून राहिली तिकडे? जाय जाय बरं अंदर. बाई चला अंदर.
वहिनी तुमची लाईनी सून लय तोंड आहे बरं, चटर चटर पटर पटर बोलतच राहते. हा? काही काही मान माणूस की शिकवली की नाही माय बापानं, तुम्ही भले डोक्यावर घेतली. हा मग हाताखाली असती ना दुसऱ्या दिवशी सारखी करतो मी इले. वटर वटरच करते माय. काही मोठा माणूस पाहत नाही, काही नाही काही नाही. मला काय ऐकू येत नाही का? पुटू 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 बोलते तर. अ पोरी मला समजा ऐकू येते म्हणलं, माय कान काही अजून बहिरे नाहीच झाले. हा फुसू फुसू बोलतो मोठी, मला काय ऐकू नाही येत काय? मा घरी हाय ऊन, पण आम्ही उन्हात नाही हिंडत.
मग इथे नका फिरू, आमच्या घरी काही उन्हात फिरायची गरज नाही. पाहुणे मंडळींना तर तशी काहीच नाही. आमच्या इथले पाहुणे मंडळी हॉलमध्ये बसतात आणि खूपच झोप आली तर खाली रूम आहे गेस्ट रूम, तिथे जाऊन झोपून राहतात. आमच्या इथे पाहुणे मंडळींना काही करावं लागत नाही. आम्ही कामं गिमं काही नाही करू देत, आमचे आम्हीच करतो सगळे. आयतं जेवायला ताटे देतो. पाहुणे मंडळींनी कशाला उन्हात फिरायचं? काय खरं बाई रश्मीचं डाबल्यात घातलं ना, मुकी राहत नाही ही पोरगी.
पाहिलं पाहिलं वहिनी, हा एवढा तोरा सुनवायरीचा एवढा तोरा, हा कोण सैन करावं माय बाई? धन्य तुमची डॉक्टर बसवल्या सुना तुम्ही. हा ते एक ते बॉडी बिल्डर सारखं हा बाय बिना बायाचा ब्लाऊज घालून घरात हिंडते, हे ते ड्रेस घालून मिरवते, काहीच वळण नाही लावलं वहिनी तुम्ही भाव सुनाईले.
नाही बाई, माय सुना साजरे आहेत स्वभावाच्या, स्टँडर्ड आहेत बाई, आता आजच्या काळातल्या पोरी आहेत त्या. आ? नाही तर माणुसकीचे आहेत ना.
पाहूनच राहिले मी माणुसकी. हा आणि ते काय माहिती मोठी सून तुमची दोन लेकराची माय झाली, ते कसं ब्लाऊज घालते माय बाई. बाई नाही काही नाही, बरोबरीचा देर घरात, सासरा घरात. हा काही माणुसकी गिनुसकी आहे की नाही तिच्या मायले नाही ना तिले नाही. हा तिची माई तशीच पोरीच्या घरी जवळच्या घरचे तुकडे मोडते, 12 महिन्याचे उभं झाले म्हणते होतीचा सरमही लागत नाही माहिती त्या बाईले तर. आपण नसं राहिलं बाई बा. आणि तुमच्या सुनाईले काही डोक्षार गिक्षार पदर गिदर घेणं काही कळत नाही काय? हा हे लाईनी का का बापाच्या घरी आहे का अशी ड्रेस घालून हिंडते? मा सुनाईले नाही अशी उजागरी.
डरेसन गिरे ते घालती मोठी म्हणे. ते का झंगरा घालतो म्हणे गाऊन आणलं तो बापाच्या घरी जाऊन घाल. अति नाही ताल करायचे म्हणलं फुक्कटचे ते नखरे करायचे होते तर म्हणलं नगरच नव्हता करायला लागत. अति नाही चालत म्हटलं ते घाल नंदे मुक्काटानं साडी घाल म्हटलं.
<laughs> तसं काही नाही, माय सुना साड्या घालतात. हो, तसं काही नाही बाई, डोक्यावर पदर घेतर घ्यायचं काही नाही. पण म्हणजे जती जसं राहता घरात काय डोक्यावर पदर घेतील त्या धंदा पाणी करा लागते.
काय धंदा करतात काय सांगा. आणि का वहिनी दोन दोन सुना हाय, त्या सुनीची माय हाय होती आणि तुम्हाला काय धंदा करा लागते हो? हा? इनीच्या पुढे भांडे घासता काहीच तुम्हाला बाई जराशी की इज्जत नाही बाई व. हा इनीच्या पुढे भांडे घासता. मग आता बाई मी आता डोस लावून घेतले, माहितलं बाई उलशी अक्कल नाही आपल्या भाऊ जाईले. हा सुना दोन दोन इन घरात हा आणि तरी बाई भांडे घासून राहिल्या. कमाल हो माय बाई, तुम्हीच करू शकता, आपण नसतं केलं धरल्या ठाकूर मारले असते ना एक एक भांडत एक एकीले. अशा कशा घासत नाहीत, पळू देतात भांडे.
मोहिनी वहिनी पाहुण्यांची लवकर रवानगी करा लागते, पाहुणे जरा जास्तच दिसून राहिले मला. हे चौथी रश्मी काही नाही करू लागत, पप्पांची बहीण आहे ते, काही काम नाही. बोलले बोलले तर म्हटलं तर आपल्या अंगाला कुठे छिद्र पडून राहिले. पण मम्मीला पाहणं कसे भडकून राहिले. हा मलाही काय काही बोलवते. आता तुम्हाला काय म्हटलं बॉडी बिल्डर, तुम्हाला बॉडी बिल्डर म्हटलं, मग घ्या मग तुम्ही बॉडी बिल्डर आहे का म्हणू दे ना बाई. म्हटल्याने कोणी काही होत असते का? चल मुकाट्यानं होती काय कुचकुच करेल. चल जाय, तुला काही धंदा पण नाही का? चल लसूण निवड बरं, जाय बरं संध्याकाळच्या भाजीचा दे नाही आत्याजवळ निवडाले. हा तरी काय आहे ते डोक्यात खोके खाली आली होई काम ना. हा काढू का चांगली? हिच्या पोरानंच फसवलं ना पप्पांनी. हा काढतो चांगली हिची. ओ मानी माय, रिकामी धंदे करू नको. त्या पप्पाची बहीण आहे ती, त्याचाच भाषा आहे ते, त्याची तेच आहे ते. तुला काय घेणं आहे का? मुकाट्यानं राय ना, मुकाट्यानं गमत नाही का तुला? चल होय बरं इथं जाय बरं. आनंदा उठला वाटते, जाय आनंदाचे कपडे बदल आणि त्याला पावडर गंध कर बरं.
पाना पाना वहिनी तुमच्या सुना कशा त्या खिडकीतून पाहून राहिल्या आणि बुटू बुटू करून राहिल्या. हा कवाय धंदा गिंदा नाही का काही तुम्हाला? हा मोठे बतून पाहून राहिले आणि गराने करून राहिल्या. माल्या मले का कळत नाही का? मले काही म्हणत असाल तर म्हणा का माल्या काही फरक नाही पडत, मा भावाचं घर आहे, तुमच्या नवऱ्याचं काही नाही होती. आय त्या पिठावर रेगोटा ओढून राहिले तुमचे नवरे. मा भावानं दोन दोन फॅक्टऱ्या करून दिल्या, एवढं मोठी परापटी मा भावानं घेतली म्हटलं. तुमच्या नवऱ्याचं काही नाही होती. सक्काय मा भावानं काढून दिलं तर तुम्हाला तुमचे गाठोडे उचलून चाललं जा लागेल. धंदा करा जरासा, दोघी दोघी असल्यावर सासूले भांडे घासायला लावता.
रश्मी रश्मी तू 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 चल, शानपणा करू नको रश्मी. तू मी मी तू संग बोलणार नाही, शिल्लक बोलायचं. चल जाय इथून. आत्या तुमची गोष्ट नव्हती, आत्या आम्ही तुमच्याविषयी थोडी बोलणार आहे. ते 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 दुसरा विषय होता आमचा.
हा हा जाय आणि सरके ब्लाऊज शिवजो. हा पण नवऱ्याजवळ पैसे नाहीत का? त्या बाया लावणं त्या झंपर राहिली, हा हिंडून राहिली तशीच मनगट दाखवत. हे असं धड दिसते हे. हा सारेच्या सारे हात उघडे. हे शिकवलं तो माय ना तुले.
बाई, हे मॅच म्हटलं होतं तिले, मॅच म्हटलं होतं असं असे शिव म्हणून. मंदान म्हटलं होतं का मोहिनी? मंदान शिवून आणले वाटते आहे ना? मंदान आणली तिकून शिवून तिले तसे ब्लाऊज, ते नाही घालत काही. पट्टीनं आणले. किती झाक झाक सांग सुनायचे. तुमची तर कमाल बाई बाई. बरं झालं काही नाक नकत नाही. हे समज तुमचंच आहे ना वहिनी, एवढ्या सुनाईले डोक्यावर घ्यायचं काही काम नाही ना. त्याच्या का नवऱ्याची कमाई खा लागते का तुम्हाला? तुमच्याच नवऱ्याचा आहे ना समज. हा, एका दिवशी बेदखल करू शकता ना तुम्ही यायले. यायले कोण इतक्या दबता तुम्ही?